सोलापूर जिल्ह्यात एक अतिशय धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. दुसराही मुलगा मतिमंद असण्याची शक्यता डॉक्टरांनी वर्तवल्यानंतर निराश झालेल्या आईने दोन्ही मुलासह विहिरीत उडी घेऊन मृत्यूला कवटाळले. ही गंभीर घटना सोलापूर जिल्ह्यातील वांगी या गावात बुधवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. प्राप्त माहितीनुसार चित्रा कविराज हाके वयवर्ष अठ्ठावीस, पृथ्वीराज हाके वयवर्ष सात, स्वराज हाके वयवर्ष तीन अशी या दुर्घटनेत मृत झालेल्यांची नावे आहेत. नानज येथील मूळ रहिवासी असलेले कविराज उर्फ दत्तात्रय हाके हे आपल्या सासूरवाडी असलेल्या वांगी या गावात राहत होते. त्यांचा मोठा मुलगा पृथ्वीराज हा मतिमंद होता. त्याच्यानंतर जन्मलेला स्वराज हाही मतिमंद असण्याची भीती दोन दिवसांपूर्वी डॉक्टरांनी उपचारादरम्यान व्यक्त केली होती. यामुळे कविराज यांच्या पत्नी चित्रा या निराश झाल्या होत्या. या निराशेपोटीच त्यांनी बुधवारी दुपारी बाराच्या सुमारास त्यांच्या स्वतःच्या शेतातील विहिरीत पृथ्वीराज व स्वराज या दोन्ही मुलांसह विहिरीत उडी घेतली. आईने घेतलेल्या या टोकाच्या निर्णयामुळे दोन मुलांना आपला जीव गमवावा लागला. या घटनेमुळे वांगीसह सोलापूर जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे.